नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. शहादा येथील जगदीश तावडे यांचा मुलगा सचिन जगदीश तावडे व भिक्कन ताराचंद मोरे राहणार दोधबद तालुका अमळनेर यांची कन्या सुनीता यांचा विवाह सोहळा नऊ वर्ष अगोदर संपन्न झाला होता. त्यांना विवाहानंतर एक मुलगी व एक मुलगा असे अपत्य जन्माला आले. परंतु अचानक काळाचा घात आल्यानं सचिनचा चार डिसेंबर दोन हजार बावीसला अपघात झाला. या अपघातात सचिनचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेला वर्ष सव्वा वर्ष झाल्यानंतर सचिनची पत्नी सुनीता व आठ वर्षांची मुलगी तसेच चार वर्षांचा मुलगा यांच्या उर्वरित आयुष्य कण काढण्याचा विषय समोर आला. यावेळी कुटुंबातील सदस्य एकत्र येत सुनीता व दोन्ही मुलांच्या भविष्य चर्चा सुरू झाली. सचिनचा लहान भाऊ गणेश यांच्याशी आई वडिलांशी चर्चा केली व दोन मुले आपलेच आहेत व सूनही आपलीच आहे. सुनीताचे दुसरे विवाह केल्यास मुले आपल्याकडे राहतील, येणारी सून मुलांचा सांभाळ करणार की नाही असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. यावेळी सर्व गोष्टी ऐकून गणेशने आपल्या विधवा वहिनीशी लग्न करण्यास होकार दिला. शहादा नागेश्वर महादेव मंदिरात दिराच्या वहिनीच्या भोई समाजातील आदर्श विवाह संपन्न झाला. जिल्ह्यातील भोई समाजातील हा पहिलाच आदर्श विवाह असून सर्व स्तरावर या विवाहाचं कौतुक केलं जात आहे.
आज नागेश्वर येथे <clears throat> भगवानच्या साक्षीने तावडे परिवाराचे हे लग्न आज झालेलं आहे, संपन्न झालं आहे. हे लग्न असं झालं की गणेशचे मोठे भाऊ डिसेंबर महिन्याची बावीस तारखेला खापरजवळ चार तारखेला खापरजवळ काळाने आघात घातला आणि तिथे त्याचा मृत्यू झाला. तसंच या, या प-, प-, दोघांना एक मुलगी आणि एक मुल-, मुलगा होता. तरी त्यांच्यात, अ, म्हणजे मुलीचे आणि पोराचे संगोपन करण्यासाठी आम्ही मुलीला विचारलं की बेटा तुझी काय इच्छा आहे, तर पोरगीने सांगितलं की जे समाज करेल ते मला मान्य राहील. मग आम्ही परिवारातील सदस्यांना विचारलं आणि त्यांच्या लहान बंधू गणेश यालाही आम्ही विचारलं की बाबा तू ही पोरग्यांना सांभाळ करशील का, त्याने होकार दिला. म्हणून हे लग्न आज आम्ही समाजाच्या जाती रिवाज प्रमाणे एक आदर्श विवाह म्हणून आम्ही आज घडवून आणला. त्याच्या शहादा पंच नंदुरबार जिल्हा सर्व भोई समाज सेवा संस्था यांच्या सहकार्याने हे लग्न झालं आणि त्यांच्या परिवाराने आम्हाला मोलाचे सहकार्य केलं. एवढं बोलतो, धन्यवाद.
प्रतिनिधी Salauddin Lohar, D N A Marathi, Shahada, Nandurbar.